माई हुंदाईच्या शोरूममध्ये नोकरीची सुवर्ण संधी. सेल्स एक्झिक्युटिव्ह इचलकरंजी, जयसिंगपूरसाठी प्रत्येकी पाच जागा. अकाउंटंट इचलकरंजीसाठी एक जागा. कॅशियर अकाउंटंट असिस्टंट इचलकरंजी, जयसिंगपूरसाठी प्रत्येकी एक जागा. मुलाखतीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. राज्यात महसूल विभागामार्फत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा पंधरवडा राबवला जातोय. या उपक्रमाचे जिल्हास्तरीय नियोजन करण्यात आलं. सर्व कार्यक्रम समर्पित भावनेने व लोकाभिमुख दृष्टिकोनातून पार पाडा, असं आवाहन जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केलं. या पंधरवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाढदिवस सतरा सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर या कालावधीत महसूल प्रशासन अधिक गतिमान, पारदर्शक व जनहितकारी करण्यावर भर दिला जाणार आहे. सेवा पंधरवड्यात तीन टप्प्यात उपक्रम पार पडतील. एक, पाणंद रस्ते मोहीम. गाव शिवारातील रस्त्यांची पाहणी, नकाशावर सीमांकन, अतिक्रमण हटवून रस्त्यांची नोंदणी व झाडे लावणं. दोन, सर्वांसाठी घरे योजना. शासकीय जमिनीवरील अतिक्रमणधारकांना पट्टे वाटप. तीन, नाविन्यपूर्ण उपक्रम. जिल्हा प्रशासन व महसूल विभागामार्फत नशामुक्ती रॅली, प्लास्टिक मुक्तीबाबत निबंध व पथनाट्य स्पर्धा, किल्ले पन्हाळगड येथे चित्रकला स्पर्धा, माहिती अधिकार व सेवा हमी कायद्यावरील जनजागृती कार्यक्रम इत्यादी. या अभियानात स्थानिक आमदार, खासदार, माजी लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक, विविध संस्था, युवक व पत्रकारांना सहभागी करून घेण्याचं आवाहन प्रशासनाने केलं. जिल्हाधिकारी यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत अभियान प्रभावीपणे राबवून कोल्हापूर जिल्हा राज्यात अग्रेसर ठरेल असा विश्वास व्यक्त केला.